श्री स्वामी समर्थ. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने सत्तेची गुर्मी, संपत्तीचा सोस आणि खोट्या प्रतिष्ठेपासून मुक्त व्हाल. श्री स्वामी चरित्र सारामृत षष्ठाध्याय. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहिवित, तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद, केवी वरुणू चरित्र अगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्या वरप्रसादे करून मूढा होय शास्त्रज्ञान, त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरिता, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होवो. सुरत रुची घेऊन सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करोनी मजवरती बडोद्धासी चालावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हासोनी, मल्हार रावाचिया मनी आम्हा विषयी भावनसे. म्हणून तयाच्या नगरांत आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी ऐकोनिया वाणी चोळाप्पा खिन्न झाला मनी, त्याने सत्वर येवोनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करोनी ऐसा विचार केला मनी, मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले, कार्य सिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी, तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. तयानी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे, भक्तिवीण हतयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यानी काय केले? सप्ताहांसी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ, तात्या झाला व्यग्रचित्त, काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्यकारणे, ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी, आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाये करून न होती स्वामी प्रसन्न, आता एक युक्ती योजून न्यावे पळवोन यतींसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती, हे नेणे तो मंदमती, म्हणुती योजिली कपट युक्ती, परी ते सिद्धिते न जाय. असो कोण एके दिवशी साधोनी योग्य समयासी, मेण्यात घालोनी स्वामींसी तात्या साहेब निघाले. कडप गावाचा मार्ग धरिला, अधर्म मार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेण्यातुनी उतरले, मागुती अक्कल कोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यांत जाऊन या राहिले समर्थ, तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यानी. या प्रकारे यत्न केले, परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य खर्चिले व्यर्थची. मग अपयशाते घेऊनी बडोद्यासी आले परतोनी, समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय ना होय. परी मल्हार राव नृपती प्रयत्न आरंभित पुढती, सर्वत्रांसी विचारिती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव, नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमोल रत्ने देऊनी त्या जवळी नृपाने आज्ञा दिदली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी, वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवित.
ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणूनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोध बोलले. क्रोध मुद्रा पाहोनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडाचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोदासी तेथील कार्यासी सोडोनी. साहेबा विष प्रयोग केला, मल्हार रावावरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी, त्याच्या कष्ट होती शरीरी. कृपा होय जयावरी, तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका, अनादिसिद्धा जगन्नायका, निशिदिनी शंकर सखा, विष्णूचिया मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत षष्ठाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठाध्याय समाप्त. शुभं भवतु.